दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
हे आपण परत एकदा म्हणू. दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
हे आपण परत एकदा म्हणू. दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
हे आपण परत एकदा म्हणू. दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
हे आपण परत एकदा म्हणू.
दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
हे आपण परत एकदा म्हणू. दहा एक अकरा,
दहा एक अकरा,
दहा दोन बारा,
दहा दोन बारा,
दहा तीन तेरा,
दहा तीन तेरा,
दहा चार चौदा,
दहा चार चौदा,
दहा पाच पंधरा,
दहा पाच पंधरा,
दहा सहा सोळा,
दहा सहा सोळा,
दहा सात सतरा,
दहा सात सतरा,
दहा आठ अठरा,
दहा आठ अठरा,
दहा नऊ एकोणवीस,
दहा नऊ एकोणवीस,
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.